नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. शांग्रीला डायलॉग्स, सिक्युरिटी डायलॉग्स नावाचं एक अत्यंत नामवंत व्यासपीठ आहे. या व्यासपीठातर्फे व्याख्यानं आयोजित केली जातात, परिसंवाद आयोजित केले जातात, ते सिंगापूरमध्ये होतात. या वर्षी ह्या परिषदेसाठी भारतातर्फे आपले chief of defence staff CDS Anil Chauhan यांना पाठवण्यात आलेलं होतं. नॉर्मली असं म्हटलं जातं की शांग्रीला डायलॉगसाठी विदेश मंत्रालयातलं कोणीतरी दरवर्षी जात असतं. यावेळी मात्र बदल करून अनिल चौहान यांना पाठवलं गेलं. तिथे गेल्यानंतर चौहान यांनी ब्लूमबर्ग नावाच्या चॅनेलनी त्यांना विनंती केली की तुम्ही आम्हाला मुलाखत द्या आणि अनिल चौहान यांनी ती मान्य केली. या मुलाखतीच्या दरम्यान त्या पत्रकारांनी त्यांना असं विचारलं की पाकिस्तान असा दावा करतंय की आम्ही भारताची काही विमानं पाडली, त्याच्यावरती तुम्हाला काय म्हणायचं आहे? तर त्याच्यावरती अनिल चौहान यांनी जे उत्तर दिलं ते असं होतं, what is important is not a jet being down, but why they were being down. The good part is that we were able to understand the tactical mistakes that we have made, remediate and rectify them and implement them again. We flew all our jets again targeting the sites in Pakistan at long range. General Chauhan told Bloomberg on the sidelines of Shangri-La Dialogue Security Forum in Singapore without providing any details regarding military losses. त्यांना जेव्हा विचारलं गेलं की तुमचे किती विमानं पाडली गेली, पुन्हा एकदा 6 विमानं पाडली होती का, त्याच्यावर त्यांनी असं सांगितलं, it was absolutely incorrect. इतकं त्यांनी बोलल्यानंतर सुद्धा लक्षात घ्या की गदारोळ करण्यात आलेला आहे, गजब करण्यात आलेला आहे. भारतामधले जे लिबरल्स आहेत त्या लिबरल्सना आनंदाच्या उकळ्या उठलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये राजदीप सरदेसाई अग्रगण्य आहेत. आणि त्यांनी बघा, आम्ही म्हटलं ना, त्यांनी तो मी एक व्हिडिओ केलेला होता, त्याच्यामध्ये मी चुकून क्लॅन्सी असं म्हटलं, ते नाव क्लॅन्सी नसून क्रिस्टोफर क्लॅरी असं नाव आहे त्या तज्ञाचं. त्यांनी एक मोठा प्रचंड लेख लिहिलेला आहे आणि विविध मार्गाने या सगळ्या संघर्षाचा रिव्ह्यू घेतलेला आहे. त्याच्यात त्यांनी असं म्हटलं की भारताची काही विमानं पडलेली आहेत म्हणून, आणि त्याच्यावरती वर्मावर बोट म्हणतात तसं ठेवून सरदेसाई म्हणून आहे, बघा ह्याचा अर्थ असा, 11 मेला जी वार्ताहर परिषद झाली तेव्हा भारतीय सैन्यातर्फे ही माहिती दडवून ठेवण्यात आली आणि देशाला ही माहिती अजूनपर्यंत दिली गेलेली नाही.
अशा पद्धतीचा कांगावा तयार केला गेला की भारत खोटारडा आहे, मोदी फेकू आहेत हो, मोदी फेकू आहेत, मोदी काही कुठचंही सत्यवचन त्या माणसाच्या तोंडात नाही. हेच यांना सिद्ध करायचे, हे कायम तेच सिद्ध करत आलेले आहेत. झाली त्याला आता 2002 पासून 2025 आलं तरी देखील त्यांचा अजेंडा तोच आहे, मोदी फेकू आहे. त्यामुळे भारतीय सैन्यांनी खरं चित्र दडपून ठेवलेलं आहे, हा दावा आहे. आणि हा दावा का आहे, ह्याला वेगवेगळी कारणं आहेत आणि त्यातले एक एक कारण आपण बघूया. पहिली गोष्ट म्हणजे पाकिस्तानच्या सैन्याने सपाटून मार खाल्ला, सपाटून मार खाल्ला. त्यांचा जो काही पाडाव झालेला आहे, सगळं नेस्तनाबूत झालेलं आहे, त्यांची अण्वस्त्र खलास झाली, त्यांच्यासोबत ठेवलेली काय अमेरिकेची पण झाली म्हणे, चीनचा फज्जा उडाला कारण त्यांच्या सिस्टीम कुठल्या चालल्या नाहीत, अनेक मिसाईल पण चालली नाहीत त्यांची, सर्व बाजूनी दैना उडाली. प्रत्यक्ष पंतप्रधान शाहबाज यांनी सांगितलं की आम्ही फजरच्या नमाजानंतर हल्ला करणार होतो, म्हणजे 5 नंतर साधारण, परंतु त्याच्या आधीच 2 तास आधी भारताने आमचे सगळे तळ उडवून टाकले, त्याच्यामुळे आमची विमानं उडू शकली नाहीत. अनेक विमानं पाकिस्तानची नष्ट झाली. काही जे तज्ज्ञ आहेत ते त्यांचा नुकसानीचा आकडा बिलियन डॉलर मध्ये सांगतात. आज धावपट्ट्या जर का परत बनवायच्या तर त्याच्यासाठी पाकिस्तानला टेंडर काढावं लागलेलं आहे. ही अवस्था पाकिस्तानची आहे. परंतु असं झालं तर पाकिस्तान हरला दिसेल. आणि म्हणून जसं पाकिस्तानमध्ये चित्र निर्माण केलं गेलेलं आहे की पाकिस्तान कुठला हरलाय, पाकिस्तान तर जिंकलेला आहे, हरलाय कोण, तर भारतीय सेना हरलेली आहे. हे चित्र भारतात सुद्धा लागू करायचंय. म्हणून उरीच्या वेळेला जो कांगावा झाला की असे काय, ह्याला काय म्हणतात काय, असे सर्जिकल स्ट्राईक तर काँग्रेसच्याही काळात झाले, तुम्ही काय मोठं नवल केलं, अमुक तमुक करू. दुसऱ्या बालाकोटच्या वेळेला काय म्हटलं, छे छे इथे 2 कावळे सुद्धा मेले नाहीत म्हणून त्याची संभावना केली गेली. कारण काय, पुरावा नाही, पुरावा नाही म्हणे. आता पुरावे म्हणजे ढिगावर ढीग पुरावे आलेले आहेत. पाकिस्तानच्या विरोधातले ढिगावर ढीग पुरावे समोर ठेवल्यानंतर दातखिळ बसली. आता तर म्हणता येत नाही की मोदीने हल्लाच केला नव्हता, उगाचच बाता मारतो, फेकू मोदी फेकू. मग आता काय, तर पाकिस्तानचं नुकसान झालं असेल पण तुम्ही सुटलात का? पाकिस्तान काही इतके काय लेचेपेचे नाहीयेत, त्यांनी तुमच्यावर हल्ला केला आणि तुमची पण विमानं पाडलेली आहेत, लक्षात ठेवा. तुम्ही तुमचा जो लॉस झाला तो लॉस तुम्ही थोबाडान सांगत नाही आहात, कारण तुम्ही फेकू आहात, तुम्ही थापाडे आहात.
मी एवढंच सांगितलं की अहो त्याचे काहीतरी पुरावे द्या. कुठलं विमान पडलं, कुठल्या अक्षांशावरती पडलं, रेखांशावर पडलं, गावात कुठल्या पडलं, तिथे डेब्री काय आहे का, त्याची चित्र दाखवा, काहीतरी दाखवा. वैमानिक कुठे गेला, विमान पडलं असेल तर. सगळी विमानं भारतीय हद्दीमध्ये चालत होती, तुमचा काय संबंध त्याच्याशी? हे सगळं जरी विचारलं तरी उत्तर त्याला द्यायचं नाही. त्याला उत्तर काय द्यायचं? सोशल मीडियामध्ये किती व्हिडिओ आलेले आहेत, त्यांचा संरक्षण मंत्री सांगतो ते बघा तुम्ही. म्हणजे सोशल मीडियामधले व्हिडिओ हा पुरावा असतो, पण बालाकोटमध्ये <laughs> अब्रह्मण्यम पुरावा नाही. कावळे मेलेले आहेत, कावळे लक्षात घ्या, ते सगळे कावळे जे तिकडचे उडाले होते ना, ते सगळे त्या जैश ए मोहम्मदचं जे ठाणं आहे तिथे आणि बहावलपूरमध्ये आणि मुरिडकेमध्ये यावेळी मरून गेलेले आहेत. काम सफा चाट झालेलं आहे सगळं आणि हे सहन होत नाहीये. याचं कारण असं की पाकिस्तानी सैन्याला आज पाकिस्तानमध्ये पुन्हा इतका मान उरलेला नाही. सगळ्यांना कळलेलं आहे की हे फेकू आहेत, हे थापा मारतात, हे हरलेले आहेत आणि आपल्याला विजय झाला म्हणून सांगतात. त्या निमित्ताने 2, 4, 5, 10 लोकांना प्रमोशन घेतील, पदकं लावून घेतील, सगळं करतील हे. आणि सपाटून खाण्याचा मार्ग तर चालूच आहे. त्याच्या विरोधामध्ये भारतीय जनतेच्या मनामध्ये भारताच्या सैन्याचं प्रतिमा अत्यंत उज्ज्वल आहे आणि ही ह्यांना सहन होत नाहीये. त्यामुळे वारंवार ते भारतीय सैन्य म्हणजे काय तर लाच खाऊ, भ्रष्टाचार, जे सामान घ्यायला नको ते सामान घेताय. त्यावर राफाल घेतलं या लोकांनी. राफालचा काय संबंध आहे तुमचा? आणि तेही अवाच्या सव्वा किंमत देऊन घेतलं तुम्ही. मग हे पैसे गेले कुठे सगळे? हे राफेल हे भारतीय सैन्याने अप्रूव्ह कसं केलं हे आम्हाला हवं म्हणून? कारण काय तर अमेरिकन विमानं घ्यायची होती, ती विमानं घ्यायला नकार दिला म्हणून राफेलवरती सगळी आगपाखड चालू आहे. हे आता झालं ते पहिल्या काळापासून आतापर्यंत अनेक वेळा उगळून झालेलं आहे, परंतु त्यांचं समाधान झालं नाही, कंडू शमलेला नाही, ते तसेच बडबडत करत राहणार. आता अनिल चौहान यांनी जे सांगितलं त्याच्यात ते काय म्हणतात, what is important is not that a jet being down. याचा अर्थ असा की आम्हाला विमानं उतरवावी लागली. याचा अर्थ असा होत नाही की आमचं विमान शटडाऊन झालं. असं बोलले का ते? ते नाही बोललेले. ते म्हणाले आमची विमानं आम्हाला उतरवावी लागली. का उतरवावी लागली ह्याचं कारण समजून घेणं महत्वाचं होतं. एकदा ते कारण समजल्यानंतर आवश्यक ते बदल आम्ही केले, सुधारणा केल्या आणि मग सगळी विमानं आमची आम्ही 2 दिवसांनी पुन्हा वापरली. आपल्याला माहिती आहे की हे ते सांगतायत ते 8 तारखेचं वर्णन आहे आणि नंतर 11 तारखेला म्हणजे 10 तारखेच्या रात्री भारताने जे हल्ले केले आणि 2 तासामध्ये संपूर्ण पाकिस्तान सफाचाट करून टाकला, त्यांचे एअरबेसेस, त्यांचे न्यूक्लिअर साठे आणि सर्वत्र भुलारी असेल, जकोबाबाद असेल, सरगोधा असेल, नूरखान असेल, सगळ्या बेसेसवरती जो हल्ला केला गेला त्याच्यामुळे यांची वाचा बंद झालेली आहे. आता ही वाचा बंद झालेली आमच्या लिबरल्सना सहन होत नाही. कारण काय, त्यांची मानहानी झाली, पाकिस्तानची मानहानी झाली की यांच्या मानाखाली जातात, पाकिस्तानची मान वर गेली की यांच्या माना वर होतात. तेव्हा पुरावा नाही तर बोलू शकत नाही. आता ढीगभर पुरावे समोर ठेवलेले आहेत. मग काय, त्यांचं नुकसान झालं असेल हो, पण पाकिस्तान काय असा लेचापेचा नाही. तुम्हाला पण त्यांनी तुमची पण विमानं पाडली, तुम्ही खोटं बोलतात, तुम्ही विमानं पडल्याचं तुम्ही मान्य करत नाहीयेत. आणि आता पुरावा मिळाला काय, तर अनिल चौहान म्हणाले our jets are being downed. डाऊनचा अर्थ असा होत नाही की ते शॉटडाऊन आहेत, ते आम्ही विमानं उतरवली असं त्यांना म्हणायचंय. परंतु शब्दांचा अनर्थ करायचा, अर्थाचा अनर्थ करायचा आणि जनतेमध्ये पुन्हा कंड्या पिकवण्याला सुरुवात करायची, हा ह्यांचा हातखंडा आहे. आणि त्याच लाईनवरती ते चाललेले आहेत. पुढच्या वाक्यामध्ये अनिल चौहान यांनी हे म्हणणं खोडून काढलं की आमचं कुठलंही विमान पडलेलं नाही, सर्व सुरक्षित आहे, 2 दिवसांनी आम्ही तीच वापरली आणि आम्हाला यश मिळालं, हे ते सांगतायत. त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं, तेवढी 2 वाक्य बाहेर काढायची आणि त्याच्याबद्दल बोलायचं आणि एक चित्र तयार करायचं, हा धंदा आहे. म्हणजेच काय, तर भारतीय सैन्याची मान उंचावलेली आहे. ती एक करायची भारताकडे एक्सपोर्ट ऑर्डर्स यायला सुरुवात झाली, ही पोटामध्ये पोटदुखी आहे त्यांची. आपली अण्वस्त्र गेली, ही पोटदुखी आहे. मग ती एक्सपोर्ट ऑर्डर तरी मिळू नयेत, मग काय, तर भारत खोटारडा आहे, फेकू आहे, तुम्हाला सगळं खरं सांगत नाही, ह्या लढाईमध्ये काय झालं तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवू नका, यांच्याकडून शस्त्रास्त्र घेऊ नका, यांच्याकडून शस्त्रास्त्र घेऊ नका म्हणून खणाणा बोंबा चाललेल्या आहेत. हे काय दुखतंय पोटात, कुठे दुखतंय लक्षात घ्या. आत्मनिर्भर भारत ही कल्पना मोदींनी मांडली तेव्हा त्यांची टर उडवण्यात आलेली होती. असं काय होतं काय, भारत काय करे काय आत्मनिर्भर होतो का? पण तो झाला आणि त्याच्यासाठी एक्सपोर्ट ऑर्डर यायला लागल्या. आता काय करायचं, आता तुमचं बिंग फुटलं, ते बिंग फुटलं, परत मोदींना कोर्टात खेचा, कोर्टात खेचा, चौकशी बसवा, चौकशी बसवा, 4 माणसं बसवा आणि बघा काय बाहेर येतंय ते. हा फेकू माणूस आहे आणि हा खोटारड बोलतोय. किती जरी सांगितलं तरी देखील जनतेला मोदींची किंमत कळते, जनतेला आमच्या सैन्याची किंमत कळते आणि ते अवाच्या सव्वा गोष्टी सांगणार नाहीत ह्याच्यावरती आमचा भरोसा आहे. ही महत्वाची गोष्ट आहे. तो भरोसा आमचा ढळावा असं सैन्याच्या हातून काहीही घडलेलं नाहीये, अजूनपर्यंत तरी कोणीही असं सिद्ध केलेलं नाहीये. तेव्हा हे जे आतले अस्तनीतले साप आहेत, हे साप महत्वाचे आहेत आणि ह्यांना त्यांच्या बिळामध्ये परत पाठवायचे, बिळामध्ये परत पाठवायचं आणि बिळं बुजवायची आहे. पुढची ऍक्शन तिरानच झाली तशी होणार आहे, लक्षात ठेवा. यांना कितीही बोलायचे, त्यांना किती आनंदाच्या उकळ्या फुटल्या तरी फुटू दे, त्यांचं सर्व बाजूनी विवस्त्र झालेले आहेत ते, अंगावर कपडा नाही, संरक्षणाला जागा नाही, आणि तरीही त्यांना बडबड करायची आहे तर त्यांना करू देत बडबड. संपूर्ण जगात यांची छितू झाल्याशिवाय ते स्वस्त बसणार नाहीत. चालेल, अजूनही कुठून तरी पैशाचा झरा येत असेल, चालले गोष्टी चालून कधी ना कधीतरी बंद होईलच मित्रांनो. असं थोडीच होत आहे की ते म्हणतात ना, रात्र संपल्यानंतर कधीतरी पहाट तर होतेच, पहाट झाल्याशिवाय राहत नाही, सूर्य उगवल्याशिवाय राहत नसत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य तुमचं माझ्यासोबत नक्की राहू द्या. नमस्कार.